रामकृष्ण हरी जहारी मंडळी, जहारी मंडळी. तर आपण पाहत आहोत थेट घरी येऊन व्हिडिओ. तर आपला हा म्हणजे पंढरीच्या वारीवर आल्यापासून दुसरा व्हिडिओ आहे.
खाली उचल खाली
तर काय आहे, कामानं बनत नाही काय नाही. तर बसलो होतो निवांत घरी. आज थोडंसं झिम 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 पाऊस येतोय, म्हणजे वर बघतोय म्हणजे पाऊस येतोय. तर अक्काने बसली, अक्का पण म्हणली आता लय दिवसाचा व्हिडिओ मध्ये मी पण नाही नाही.
हा मी पण नाही.
तर अक्काचं काय काम चालू आहे अक्काला विचारून घेऊ. अक्कानं काढल्या जुन्या पुराण्या साड्या. तर असंच असतंय काहीतरी. पाऊस आलाय बा बाहेर झडीचा पाऊस चालू आहे. अक्काचं काही ना काही काम चालू असतंय. तर अक्काकडून थोडंसं आपण एक छोटंसं कडवं एखादं भजन म्हणून घेऊ. तर बसल्या बसल्या आणि अक्का तू काय करते आधी सांग आम्हाला, तू काय काम चालू आहे.
ते गोधड
तर अक्का गोधडी शिवती हे पाहू शकता, अक्काची गोधडीचं काम चालू आहे. तर तुम्ही म्हणजे तुम्ही जर आपल्या महिला मंडळी ताई कोणी घरी गोधडी शिवित असाल तर नक्की सांगा. आणि आमची अक्का पण शिवत असती. तर अक्का कसं म्हणजे गोधडीचं थोडंसं सांग ना कसं असतंय काय
काय जोडायचं, खाली फाटकं काही कपडा असला ते टाकायचं, त्याच्यावर कपडे टाकायचे, साडी त्या असं आथरायच्या आणि शिवून घ्यायचं.
झालं तर झालं.
हा.
आणि एखादा अभंग काय आहे का नाही आज आम्हाला?
अभंग नाही यायला आता.
म्हण ना जुना म्हण बरं एखादा जुना म्हण म्हण चालता चालता अरे काय पंढरीच्या वारीत अभंगच अभंग होते म्हण एक. तर तुमचे काम झाले का? आमचं तर झालंय खत टाकून, आमचं चालू आहे खत टाकायचं आहे ना का?
हा. आका तर लय जाते शेताला.
आका लई शेताला जाती, आका सांभाळती पोरं, सांभाळती पोरं, जाणार ढोर, शेळ्या, कुत्र मांजर
आका घरीच आहे. हम्म, कुत्र मांजर सारं सांभाळीते आका.
आहे का नाही? मग आता अभंग भजन एक शॉर्टकट, मराठी गाणं,
हम्म.
हिंदी गाणं,
हा, सारे हिंदी येते तर.
लय भारी गाणे तिथं. हा म्हण अभंग म्हण ना, काय चाललंय तिथे
गोधाडीचं काम चाललंय, मधी कुठला अभंग.
म्हण ना, म्हणते का नाही? आमची क्लिअरिटीच नाही, इथं उजाड नाही.
हा.
चाललंय जोडाचं काम, चाललंय जोडाचं काम, जोडी ती जोडा. तर नवीन असाल तर आपल्या शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. तर थोडेसे लेट येत जाते व्हिडिओ, कारण काय आता कामामुळं बनत नाही व्हिडिओ बनायचं. तर बसलो होतो घरी आज पावसा पाण्याचं, त्यामुळं म्हणलं अक्कासोबत एक व्हिडिओ बनवू. अक्का अजून काही बोलणार आहे का तू?
हम्म, काहीच नाही आता.
सांग ना.
काही नाही.
ब काहीच नाही, काहीच नाही. चला तर भेटू असंच आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.
काय बोलू?